आमदार राम भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे जिल्ह्यात विविध उपक्रम. ग्रामीण आमदार राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे यांच्या वाढदिवसनिमित्त संपूर्ण तालुक्यात विविध गावांमध्ये नियोजनबद्ध कार्यक्रम पार पडले. माझा नेता माझा अभियान या सप्ताहाद्वारे विविध उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आले. तालुक्यातील प्रत्येक खेड्यापाड्यात रामदादा भदाणे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले, ज्यात प्रामुख्याने रंगभरण स्पर्धा, आबाल वृद्धांसाठी नेत्र तपासणी शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, उपचार शिबिर, निबंध वक्तृत्व स्पर्धा, जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा, क्रिकेट बुद्धिबळ स्पर्धा यासह रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, वह्या वाटप, लाडू तुला यासह जिल्हा परिषद विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, वह्या वाटप, भांडे वाटप यासह विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. तर त्यानिमित्तानेच आज धुळे तालुक्यातील शिरूड येथे युवा नेते रोनकदादा मित्रपरिवार व शिरूर ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलानी यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, चिटणीस अनिल जयस्वाल, सामाजिक कार्यकर्ते नाना पाटील, भैया सोनवणे, गणेश पाटील, रावसाहेब सोनवणे, माजी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, भैयासाहेब पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिरोड येथे मोठ्या संख्येने युवकांनी या भव्य रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. तर सहभाग होणाऱ्या सर्व रक्तदात्यांना या ठिकाणी पाण्याचे जार, प्रमाणपत्र देऊन रक्तदात्यांचा सत्कार करण्यात आला. तर मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिसून आला. शंभरहून अधिक दुपारपर्यंत या ठिकाणी रक्त संकलन करण्यात आले होते. तर युवा नेते रोनकदादा मित्र परिवार व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने सदर हे रक्तदान शिबिर पार पडले. तर यासाठी सर्व ग्रामस्थांचे देखील सहकार्य लाभले.
राम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भारतीय जनता पार्टीचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
रोजी तालुक्याचे नेते आमचे आदरणीय आमदार साहेब रामदादा यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन रोनकदादा पाटील यांनी आयोजन केलेलं होतं. याला आम्ही सगळे या कार्यक्रमाचे आयोग आयोजक नानाभाऊ श्यामजी पाटील आणि रोनकदादा, आमचे भैया नाना, आमचे मित्र, या कार्यक्रमाचं सगळं आम्ही सगळ्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन आमचं टार्गेट, हो, मी स्वतः अनिल जयस्वाल, आम्ही सगळे शंभरच्या पुढे आम्ही टार्गेट ठेवलेले दादांच्या वाढदिवसानिमित्ताने. म्हणून गावांनी भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला. आम्ही सगळ्या गावकऱ्यांचे आणि आम्हाला रक्तदात्यांनी जे आम्हाला मदत केली त्यांचे पुनश्च आभार आम्ही व्यक्त करतोय.
अ, आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या तालुक्याचे नेते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अ, बाळासाहेब मनोहर भदाणे, आमचे लोकप्रिय जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने, माजी कृषी सभापती या जिल्ह्याचे आदरणीय नेते अरविंद जाधव सर, जिल्हा संघटक सरचिटणीस भाऊसाहेब देसले, तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष अ, बबलू शेठ, आता आमच्या मंडळातून आमचे अध्यक्ष अ, प्रवीण दादा पवार आणि सगळे त्यांचे सहकारी यांनी या शिबिरास भेट देऊन आमचं अभिनंदन केलेलं आहे. त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो आमच्या सगळ्या मंडळाच्या वतीने. कार्यक्रमाचे आयोजक रोनक दादा यांच्या वतीने आदरणीय रामदादा यांना शिरूर परिसरातून, बोरी परिसरातून आमच्याकडून शुभेच्छा वाढदिवसाच्या लाख लाख. शांती यांचा सत्कार करावा असं मी योगेश भाऊंना.
आदरणीय रामदादा भदाणे ते आमचे धुळे जिल्ह्याचे आमदार आणि खरोखर प्रत्येक गोष्टीत त्यांचं सहकार्य असतं आणि आज ते रक्तदान शिबिर रोनकदादा यांनी ठेवलं आणि कमीत कमी आठ दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालू होता आणि तसे रोनकदादा आणि त्यांचं सहकार्य या परिसराला नुसत्या या शिरूर परिसरालाच नाही तर आमच्या बोरकोंड परिसराला सुद्धा मदत राहते. म्हणून आमच्या नंदाडे गावाचे कमीत कमी वीस ते चाळीस लोक आज हे रक्तदान शिबिरासाठी आले.